बँक ऑफ महाराष्ट्र ही देशाच्या सार्वजनिक बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य बँक आहे. बँक ऑफ महाराष्ट्राने देशातील सर्व बँका, वित्तीय संस्था व विमा कंपन्यांसाठी भविष्यातील बँकिंग या विषयावर नवी दिल्ली येथे एक अखिल भारतीय परिसंवाद आयोजित केला होता. भारत सरकारच्या गृह मंत्रालयातील राजभाषा विभागाच्या सचिव व भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी श्रीमती अंशुली आर्य या परिसंवादाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. बँक ऑफ महाराष्ट्राचे कार्यकारी संचालक आशिष पांडे हे परिसंवादाच्या अध्यक्षपदी होते. बँक ऑफ महाराष्ट्राच्या सरव्यवस्थापिका चित्रा दातार, राजभाषा व मनुष्यबळ विभागाचे सरव्यवस्थापक के राजेश कुमार, दिल्ली विभागाचे विभागीय व्यवस्थापक हरिशंकर वत्स आणि राजभाषा विभागाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर राजेंद्र श्रीवास्तव हे परिसंवादात प्रामुख्याने उपस्थित होते. वित्त मंत्रालयाच्या वित्त सेवा विभागातील संचालक जगजित कुमार आणि उपसंचालक धरमवीर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्व बँका, वित्तीय संस्था व विमा कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी व हिंदी राजभाषा अधिकारी हे देखील परिसंवादात उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.